कराड समर्थक आता पोलीस ठाण्यापाशी आहेत. आता वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी जे त्यांचं निवेदन आहे त्यांनी स्वीकारलं गेले आणि त्यानंतर ते थेट माझ्यासोबत आहेत. काय निवेदनामध्ये काय म्हटले?
निवेदनामध्ये जे काही न्याय मागण्या आहेत किंवा तपास व्यवस्थित व्हायला पाहिजे, तपासावरती सामाजिक दबाव किंवा पॉलिटिकल प्रेशर यायला नाही पाहिजे. SIT जे आहे, SITच्या संदर्भामध्ये जी काय SIT पहिली स्थापन केलेली होती ती SIT आता त्यांनी उडवली आणि दुसरी SIT स्थापन केली, त्याच्यामध्ये फेरफार केलेला आहे, त्याच्यामध्ये काही म्हणजे असा जातीभेद केलेला आहे, तर तो जातीभेद नसायला पाहिजे. तेली नावाचे जे SITचे प्रमुख आहेत तर ते सुरेश धस यांच्याशी त्यांचं रिलेटेड आहेत, त्यामुळं त्याच्यामध्ये काही तपास यंत्रणेमध्ये कुठला म्हणजे पक्षपात होऊ शकतो, त्यामुळे त्यांचीसुद्धा त्या ह्याच्यावरून SITहून ते नियुक्ती रद्द करावी हीही मागणी त्याच्यामध्ये केलेली आहे. आणि नंतर जे काय समजा सामाजिक आंदोलन वगैरे होत आहेत त्याचा प्रभाव म्हणून कुठल्याही प्रकारचं तपासामध्ये वेगळ्या प्रकारचं वेगळ्या दिशेने तपास जाऊ नये याकरतासुद्धा म्हणजे
काल आंदोलन झालं त्यांचं टाकीवर चढून आणि आज मकोका लागतोय.
निश्चित त्याचा म्हणजे आज आत्तापर्यंतच्या कुठल्याही याच्यामध्ये एकाही आरोपीनं वाल्मिकांनांचं कुठंही नाव घेतलेलं नाही. A1 302मध्ये असतील, तुमच्या खंडणीमध्ये असतील, ते कुठंही प्रूव्ह झालेलं नाही. आणि डायरेक्टली कालचा तो इन्सिडेंट होतो, काल म्हणजे मयतांचे बंधू धनंजय देशमुख आंदोलन करतात आणि डायरेक्ट आज त्यांना मकोका लागतोय. आज त्यांना म्हणजे 302च्या तपासामध्ये ताब्यात घेतले जात आहे. हे कशाच्या
उद्या आंदोलन असणार?
निश्चित जर समजा अशा पद्धतीनं जर चुकीच्या पद्धतीनं एका जातीचं किंवा याचा समाजाचं त्या तपासावरती प्रभाव पडतोय आणि तो तपास जर चुकीच्या दिशेने जात असेल तर त्यासाठी सर्व परळीकर, सर्व बीड जिल्हा या ठिकाणी आंदोलन करणारच ना. चुकीला म्हणजे कोण समर्थन करणार आहे?
बंद असणार आहे का बाकी इतर स्वरूप असणार आहे?
कार्यकर्त्याची तीव्र बंद म्हणजे भावना आहे. परळी बेमुदत बंद आहे आणि बीड जिल्हा बंदसाठी उद्या 10 वाजता बैठक होणार आहे. त्यानंतर त्या आंदोलनाची दिशा ठरणार आहे. कलेक्टर ऑफिस आणि SP ऑफिसच्या संदर्भात.
तुम्ही कसं पाहताय मकोका लागल्याच्या नंतर?
मोका हे अण्णावर लागायलाच नाही पाहिजे, त्यांचा कसलाही संबंध नाही. हे सुरेश धस असा आमदार आहे की त्या आमदारांनी कुणाचंच भलं केलेलं नाही आणि त्याला एक विशिष्ट छोटी जात पुढं चाललेली देखवत नाही.
बाकी काहीच याच्यामध्ये नाही. तर ते अण्णावर फक्त आरोप करीत आहे तो आणि वारंवार वारंवार तेच बोलायला येतो, बाकी काहीच नाही.
काही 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 हे जे आहेत कार्यकर्त्यांनी स्वतःला संपवण्याचा देखील प्रयत्न केला, अंगावरती डिझेल टाकून पेटवून घेण्याचा देखील प्रयत्न झालेला आहे. त्यांना काही सांगण्यात वगैरे आलेलं आहे किंवा
हो हो हो, त्या निश्चितच कार्यकर्त्यांनी अशा प्रकारचं कुठलं काही कार्य करत म्हणजे हे करू नये आणि त्याच्यामधून कुठला उद्रेक होऊ नये किंवा स्वतःला कुठला त्रास करून घेऊ नये. जे बी काही आंदोलन असेल ते की शांततेच्या मार्गाने करावं असंच या ठिकाणी म्हणजे त्यांनी निवेदन केलेलं आहे.
धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्यासोबत तुमचा संवाद वगैरे
हो, माननीय धनंजय मुंडे साहेबांनी या निवेदन म्हणजे आंदोलनाच्या बाबतीमध्ये शांत निवेदन हे करून स्थगित करावं असं सांगितलं. त्यामुळं वहिनींनी आणि अक्कांनी आंदोलन मागं घेतलेलं आहे.
काय काय
एक मिनिट. सुरेश धस, एक मिनिट. सुरेश धस जे आहेत ते पत्रकार परिषद घेऊन सांगतात की मी काय एवढा साधू संत आहे का, माझं बी काहीतरी असतं चलते चलते चालू, आणि खंडणीचे खोटे गुन्हे अण्णावर तुम्ही दाखल करता. त्यांना विचारा तुमची अर्थव्यवस्था चालती कशावर, तर ते काय म्हणतात मी काय एवढा मोठा साधू संत आहे का, आमचं काहीतरी असतं चलते चलते. म्हणजे चलते चलते म्हणजे काय नेमकं, म्हणजे त्यांचं ह्याच्या अर्थ ते बी खंडणी गोळा करतात, सगळं करतात आणि खोटे गुन्हे आपल्या अन्नावर दाखल करतात. मग अशा गोष्टी नाही व्हायला पाहिजे, जे सत्य परिस्थिती आहे ते दाखवायला पाहिजे.
सुरेश धस जे आमदार आहे ना, बीड जिल्ह्यातला एकमेव सत्तेत असताना विरोध करतंय. फक्त ह्याच्या पोटात दुखतंय की ताई आणि धनंजय मुंडे मंत्री व्हायले तर एवढं त्याच्या निवडणुकीच्या इलेक्शनच्या अगोदर 5 कोटी त्या माय घालायला नेले तर सुरेश धसनं अण्णा कोण, आणि ते बुडविण्यासाठी हे राजकारण करतो तो हरामखोर एकमेव गद्दार माणूस आहे सत्तेमधला. भाजप म्हणत्या, भाजप आम्हीच आहे, तर भाजपबद्दल नाही बोलायचं आम्हाला, पण सत्तेमधला आमदार गद्दार आमदार म्हणजे एकच आहे बीड जिल्ह्यातला.
त्याला पद नाही मिळालं, सगळं चाललंय ना त्याला.
काय उद्या आंदोलन का करणार आहे तुम्ही?
हो, उद्या आंदोलन करणार आहेत. तीव्र सगळे ग्रामीण भागामधले सगळे युवक सगळे रस्त्यावर उतरणार आहेत. ह्याच्यापेक्षा भयंकर आम्ही आंदोलन करणार आहेत आणि आम्ही मराय बी भेणार नाहीत.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर कराड समर्थक हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. मात्र ज्या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते, महिला जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी बसल्या होत्या आणि ठिय्या आंदोलन करत होते. मात्र आता निवेदन स्वीकारल्याच्या नंतर त्यांचं ठिय्या आंदोलन या ठिकाणी मागे घेतल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरावर उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.